पण नाही अजून तेवढा थार रॉक्स. सगळ्यांना कसं म्हणतो? कोणी तरी.
आमच्या घरी कोण येते?
कोण आहे तुमच्या घरी?
माझा पप्पा आहे.
कोणी तरी?
कोणी दिली या ना?
ओ बापले.
काढ ना.
काय काढू? काय झालं?
काढ ना.
Miss Kiran Patil is life.
तुला मेसेज पडला? काय झालं ते?
बंद पडलं गाडी.
त्यांना सांग, माझी गाडी बंद पडली.
माझी गाडी बंद पडली बघा.
आता मला न्यू न्यू आणावी लागेल.
मला न्यू न्यू आणायला लागेल.
आता काय करायचं?
हे काढ ना.
ते नाही निघत पमा.
निघत. अच्छा तर.
काय झालं?
तर ना.
याच्या गाडीला पण आहे ना, काय झालंय काय माहिती, ऐन टायमावर याच्या गाडीला काय ना काय होत राहतं. नाही निघत पमा ती गाडी. हाय परी. हाय तर कर त्यांना पहिले.
हाय.
हॅलो.
हॅलो.
ए शिवाय, शिवाय, याला हे काय काढायचं गाडीचं? काढून दे रे, नाही निघत तो, काय पण सांगतोय काढायचं. हाय आकांक्षा, हाय भाग्यश्री, पूजा मावशी, हाय पूजा मावशी. तू पहिले रडू नको, तू बोल पहिले सगळ्यांशी. ए शिवाय, याला हे काढून दे ना. तुटला?
नाही.
अरे यार, याचं काय मध्ये मध्ये चालू असतं ना परमचं, खरंच कळत नाही. पूजा, कशी आहेस? आणि तुम्ही सगळ्या कशा आहे? भाग्यश्री, तू कशी आहे? आकांक्षा, झाला स्वयंपाक? परमचं बघा काय चाललेलं आहे तिकडे. पूजा, मस्त. मिस केलं अगं तुला त्या दिवशी, खूप मिस केलं.
खाल्लं.
काल्लो. परम, पूजा मावशीला म्हण, तुम्हाला खूप मिस केला आम्ही.
तुम्हाला मिस केलं.
शिवाय तिकडे आज बिझी गेम खेळण्यात. आजचा व्लॉग एक नंबर होता. Thank you Bhagyashree, मी पण मिस केलं तुम्हाला.
राहो अशीच तुझी मा.
जेव्हा लाईव्हला जाते ना, तेव्हाच माझा असा प्रॉब्लेम होतो. मला ना कोणी ना कोणी कॉलच करतं. का रे?
पूजा, ड्युटी झाली? घरीच का आता? पिहू कुठे?
पिऊ कोण?
पिहू ओळखत नाही का तू पिहूला? मी मस्त आहे. हो, घरी आहे. भाग्यश्री, अगं तुझा नंबर मी काल सेव्ह केला का? काल का आज असंच काहीतरी. शिवाय विसरला पिहूला. बघ रे पूजा का काय म्हणतेय, शिवाय विसरला म्हणे पिहूला. विसरला तू? विसरला का पिहू? परम, परमला तर पिहूच माहिती नाही का रे परम?
पिऊ.
म्हण, पिहू कुठे?
पिऊ कुठे पिऊ?
पिहू कुठे पिहू? हाय प्राची, खूप दिवसांनी लाईव्ह आली अगाच. हे बघ, हा तुला काय म्हणतोय, प्राची किती आगाऊ आहे बघा. मावशी बोलायचं.
मावशी, हॅलो.
तुम्ही खूप दिवसांनी लाईव्ह आल्याच. हो ना यार आकांक्षा, टाइमच भेटत नाही लाईव्ह यायला पण. आरोही, स्वयंपाक झाला का? अगं हा, आज जरा लवकर स्वयंपाक झाला, लवकर आवरला. मग म्हटलं चला 5-10 मिनिटं का होईना आपण लाईव्ह जाऊ, बघू. आणि तुम्ही सगळ्या सपोर्ट करताय म्हणून पण चॅनल माझं जरा चांगलं चालतंय. हॅलो मावशी.
हॅलो मावशी.
प्राची मावशीला पण हॅलो.
हॅलो मावशी.
अरे अरे, केव्हाच परमचं मी स्पीच करून घेते, अजिबात बोलत नाहीये. परम, तुला कसं स्पीच बोलायला लावणार आहे मी?
मी पोलीस बनेल, पोलीस.
तू पोलीस बनशील? पहिले उठ, इकडे ये. मी तुला केव्हाची काय शिकवते? शिवाय कुठे? शिवाय, इकडे ये रे एक मिनिट. ये ना इकडे. शिवाय बसलाय जिन्यामध्ये, <laughs> त्याचं वायफायचं कनेक्शन घेऊन. ते बघ तिकडे दिसला का जिन्यात? आत्ताच त्याचा अभ्यास झाला आणि त्याला एक त्याच्याजवळ एक मोबाईल ठेवलेला आहे ना घरात, तर त्याच्या मोबाईलवर चाललंय त्याचं गेम खेळणं थोड्या वेळ. पिहू पण एवढाच मोबाईल खेळते का गेमसाठी?
नाही.
नाही खेळत का ती?
नाही.
बघ, तुझं उत्तर परमच देतोय.
टायर टायर.
भाग्यश्री, तुझ्याही मुलं मोबाईल खेळतात का? ते बघा तिकडे. आणि पूजा, परमला पण आहे ना प्रियंका आणि त्यांचंच घर खूप आवडत होतं बरं का. त्यांच्याच घरी खेळत होता परम पण. प्लीज लाईव्हला आले तर एक लाईक करा.
हा, त्याला खूप आवडत होतं. कविता किचन, हाय हाय. बघ, आज तुम्ही बोलल्या लाईव्ह नाही घेत का आणि आज मी आली लाईव्हला. कविता ताई, कधी भेटू आपण पूजा, काय माहिती आता. चांगला चान्स होता. कविता किचन लाईक केले हो, thank you ताई तुम्ही लाईक केल्याबद्दल. तुम्हाला परम बघायचा आहे का? हे बघा परम. हाय मावशी कर. मावशी बोल सगळ्यांना. हाय मावशी. पमा बोलत नाही? पमाला आज बोलायचं नाहीये. बोलायचंय? ए पमा, उभा राहा. तुला आज कोणती पोएम शिकवली ती? हेड चुकला पहिले. हेड नीज अँड टोज कुठे? चुकता का तू? जाऊ द्या, तुम्ही कोणीच हे करू नका. नाही ग, टीव्ही खूप बघितला जातो. स्पर्श पोएम बघतो आणि स्टोर्स. आरोहीला वेळच नसतो, स्कूल, ट्युशन. बरं, याचं ऐकून घ्या पहिले. हा, बोला.
हे
काय करावं या परमला यार, मला काहीच वाचू दिलं नाही. त्या भाग्यश्री काय बोललेली, एक मिनिट हा. नाही ग, टीव्ही खूप बघितला जातो, स्पर्शचा पोएम बघतो आणि स्टोअर, आरोहीला वेळच तो स्कूल, ट्युशन, होमवर्क दोघं. हो ना ग, हे मुलांचं तसंच असतं. माझ्या शिवायला आता मोबाईल भेटतो दिवसभरानंतर 7:30-8 वाजता आणि त्याचंही दिवसभर तेच असतं. अरे हो, हा, याची गाडी बंद पडली, त्यालाही टाइम नसतो. कविता, क्यूट आहे बच्चा, खूपच क्यूट आहे ग बाई, तो खूपच ताण देतो. ए बडबड परम. अरे अगं, लयच बडबड करतो तो परम, खूप ताण पण देतो. आजकाल व्लॉग खूप सुने सुने वाटताय तुमचे, परम नसतो ना आता जास्त. अगं आता बोबडी किती छान बोलतो. हा, ते बोबडच बोलता अजून. अगं कसं होय की जे पहिले व्लॉग करत होती ना मी, तर ते व्लॉगपेक्षा व्हॉइस ओव्हरचे जे ब्लॉग आहेत ना ते जास्त चालतायत, त्याच्यामुळे परमची बडबड जरा कमी येते. पण तरी आजच्या ब्लॉगमध्ये मी परमची बडबड टाकली थोडीशी. आणि पूजा शिवाय कधीच बोबडा बोलला नाही आणि हा परम आहे ना, स्कूलला जातो तरी बोबडा बोलतो. परम, इकडे ये. लग आणि तुझ्या टीचरचं नाव काय आहे?
आयवा टीचर.
ते बघ, त्याला आरवा टीचर पण नाही बोलतायत. नीट सांग.
आयवा टीचर म्हणून घे.
<laughs> काही समजत नाही त्याला. परमचं चाललेलं आहे खेळायचं.
तू काय बडबड करत होता? काय असं? नोटंकी किडा आहे परम. परम काय आहे?
कॉलेज.
नोटंकी.
कॉलेज.
नोटंकी किडा.
कॉलेज.
चला, अजून मला काम पण आवरायचं आहे. काय म्हणता आपलं, गणपतीची साफसफाई चाललेली, पण पावसामुळे पण होत नाहीये. तुमच्या सगळ्यांकडे पाऊस आहे का खूप? नक्की सांगा मला कोणाकोणाकडे किती पाऊस पडतोय. मुंबईला तर आहेच. परमा, ए परमा.
नाही.
नाही बोलत. जेव्हा मला बोलायचं असतं ना, तेव्हाच परमला बोलायचं असतं.
लागलं.
काय लागलो? ओ बापरे, शी गंदा. हे कोणी शिकवलं असं करायला? हे कोणी शिकवलं असं गंध गंधपणा करायला? ऐ, असं नाही करू. ठीक आहे, मी ना लावते आता. लाव रे शिवाय फोन लावतो.
नाही.
मग करशील असं बॅडपणा? सॉरी बोल.
डॅडी.
सॉरी.
डॅडी.
हा बोल, काय बोलायचं होतं तुला? मी तुला काय म्हणतो, काय शिकवते?
ही बघा.
हॅलो. बॅड आहे बॅड. त्याला ते काय म्हणतील? Param is a
Good boy.
No.
Good boy.
No.
Good boy.
Shivan is a bad boy.
Good boy.
No.
Good.
अरे ते पाणी पाणी सोफ्यावर नको ठेवू, ओलं होतंय. पम्मा, पाणी ओलं सांडू नको, ओलं होतंय. चला, आता क्लोज करायचं का लाईव्ह?
हा.
आता आपलं आपलं काम करू, काम बाकी आहे माझं. चला, त्यांना सांग पम्मा, आता लाईव्ह क्लोज करतो. ये इकडे, उभं राहून क्लोज कर. ये ना इकडे, नाही करणार तू?
सबस्क्राईब करा.
मन आता लाईव्ह
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा नाही, इकडे पहिले असं बोल. आता लाईव्ह क्लोज करतो, भेटूया
नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत
ब्लॉक करा.
ब्लॉक करा. फटके देऊ का तुला? हे इतकं आगाऊ बांदर आहे ना, असं वाटतं इतकं फटके द्यावे या परमला. खाऊन टाकू का तुला? खाऊन टाकू परमला? खाऊन घ्या सगळ्यांनी. परमला आहे ना खाऊन टाका. परम खूप गोड आहे, स्वीट आहे स्वीट. कोण आहे परम?
स्वीट.
स्वीट आहे स्वीट. चल.
खाले टाइम.
परम थार आहे.
हा.
ओ बापरे. चलो, त्यांना सांग बाय. नाही करायचं बाय? ओ बापरे, ओ बापरे, एवढं एक्सप्रेशन. अरे.
बाय.
इकडून एक्सप्रेशन देऊन दाखव कसे.
Bye.
ओ बापरे. हा, परत एकदा.
Bye.
अरे.
Bye. Bye.
परत तुला राग कसा येतो? नाही अरे बापरे. हा, तुला राग आल्यावर कसा करतो? आला परमला राग आला. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट लाईव्हला. असंच थोड्या वेळ करता लाईव्ह जॉईन केलं होतं. हो ना, नेक्स्ट लाईव्हलाच बोलली ना. म्हटलं चला थोडा वेळ जाऊया मस्तपैकी लाईव्ह. चला बाय. तुला बाय करायचंय? हा.